मध्य चांदा वन विभाग वनपरिक्षेत्र कार्यालय बल्लारशाह अंतर्गत येणाऱ्या कारवा येथील जंगल सफारीचा या सत्रातील शुभारंभ नुकताच करण्यात आला. या उद्घाटन प्रसंगी इको टुरिझम बोर्डचे सदस्य प्रकाश धारणे, निवृत्त वनाधिकारी अरुण तिखे, सहाय्यक वनसंरक्षक आदेशकुमार शेंडगे, वनपरिक्षेत्राधिकारी राजेंद्र घोरुडे, संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विनोद श्रीराम तथा सर्व क्षेत्रसहाय्यक वनरक्षक, वनमजूर व समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व शुभेच्छा देण्यात आल्या. पर्यटनाच्या पहिल्याच दिवशी पर्यटकांना बिबट, अस्वल, वाघ, रानगवा, रानकोंबडी, मोर इत्यादी वन्यप्राण्यांचं दर्शन झाले. त्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केले. या पर्यटनाची वेळ सकाळी सहा ते दहा, दुपारी दोन ते सहा अशी ठेवण्यात आलेली आहे. या पर्यटन वनक्षेत्रामध्ये वाघ, बिबट, अस्वल, मोर असे अनेक वन्य प्र वन्यप्राणी मोठ्या प्रमाणात असून पर्यटकांना याचं दर्शन घेता येतं. या पर्यटन स्थळी येण्यासाठी चंद्रपूर ते जुनोना मार्गे किंवा चंद्रपूर ते बल्लारशाह मार्गे कारवा येथे पोहोचता येतं.
जसं जसं थंडी पडेल ना तसं शायनिंग वाढेल. आता रब चला चला
ताडोबासारख्या ठिकाणी प्रवेश मिळत नसल्यामुळे अनेक पर्यटक या कारवा येथील पर्यटन स्थळाला निश्चितच पसंती देतील असा विश्वास वन परिक्षेत्राधिकारी राजेंद्र घोरुडे यांनी व्यक्त केला.
दोन्ही मेल आहे.
दोन्ही मेलच आहे.
दोन्ही मेल आहे. ते जाऊ देऊन नाही राहिलं ते एक त्याला तिला.
असे हात. राणी.